नमस्कार मंडळी, पलक किचनमध्ये आज बनत आहे उपवासाची रताळ्याची भाजी. अशा पद्धतीने आपल्याला आज रताळ्याची भाजी बनवायची आहे. रोज रोज तेच तेच रताळे नुसतं उकडवून खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तसेच रताळे अतिशय पौष्टिक आहे आणि काही जणांना ते असंचसुद्धा खायला आवडत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी करून पाहिली तर ती अतिशय छान पद्धतीने तयार होते आणि आवडेल अशा पद्धतीने ती छान होते. तर आपण बघूया ह्याची रेसिपी. तर पहिल्यांदा आपण रताळी घेऊया. अर्धा किलो रताळी आहे ती. छान मोठी रताळी घेऊन यायचे म्हणजे त्याची चव छान लागते. अशा पद्धतीने धुवून उकडून घ्यायचे आहेत. उकडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्याच्यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही आहे. जास्त पाणी वापरलं तर ती रताळी लवकर शिजत नाही, तशीच पाणीदार होतात. त्यामुळे कमी पाण्यामध्ये अशी व्यवस्थित चांगली भेगा जाईपर्यंत शिजवायची. ते बघा, अशा पद्धतीने ती व्यवस्थित आतपर्यंत शिजली गेली पाहिजेत. जर तुम्हाला रताळी शिजवायची नसेल तर ती तशीच फोडणीला घालून वाफेवरती शिजवली तरी पण चालतील, पण मी अशा पद्धतीने शिजवते म्हणजे व्यवस्थित ती शिजली जातात. हे बघा, अशा पद्धतीने त्याची साली व्यवस्थित काढून घ्यायची आहेत आपल्याला साईडने. आणि रताळी ही आता पाहिलं तर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला व्यवस्थित उपलब्ध होतात बाजारामध्ये. तर ही अशा पद्धतीची व्यवस्थित मोठी आणि छान अशी विकत घेऊन यायची आहेत आपण बाजारामधून. आणि नंतर मग ते अशा पद्धतीने व्यवस्थित उकडून त्याचे बटाट्यासारखे छोटे छोटे काप करायचे आहेत. बटाट्याची भाजी करताना आपण जसे करतो त्या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सोलून सगळी रताळी आपण व्यवस्थित कट करून घेऊया. व्यवस्थित आतपर्यंत शिजलेली आहे ती, भेगा त्यांना व्यवस्थित गेल्या होत्या, त्यामुळे ते आपल्याला जास्त वेळ गॅसवरती ठेवण्याची गरज नाही आहे. लगेचच आपण फोडणी घातल्यानंतर ती भाजी तयार होऊ शकते. आता हे बघा, फोडी तयार करून गेल्यावर असे दिसतात. आणि अशा पद्धतीने आपल्याला ते रताळे घ्यायचे आहेत काप करून. तशाच पद्धतीने तूप घ्यायचं आहे 2 चमचे, मिरची कापून घ्यायची आहेत, 2 मिरच्या साधारण घेतल्या आहेत मी. आणि त्यानंतर जिरं घ्यायचं आहे 1 चमचा. जर उपवासाला वापरत असाल तर वापरा, नाहीतर स्किप केलं तरी पण चालेल. चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. अशा सामुग्री घेऊन आपण ह्या भाजीला आता फोडणीसाठी आपण आपली कढई ठेवलेली आहे. ही कढई थोडा वेळ गरम व्हायची वाट बघूया आपण. आणि आपल्याला हे सर्व सामुग्री मोठ्या गॅसवरतीच पटपट करायचे आहे, कारण आपण रताळी जी उकडून घेतली ती व्यवस्थित शिजलेली असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला त्याला हे करायचं नाही आहे. नुसती फोडणी आपल्याला त्याला लावून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने तूप घालते मी. तुम्हाला तेल वापरायचं असेल तरी तेल पण वापरलं तरी चालेल, पण तूप हे जास्त पौष्टिक असतं आणि ते आपल्याला खाण्यासाठी जास्त चांगलं असतं आणि उपवासाच्या दिवशी तर ते लोकं आदरून खातात, त्यामुळे मी त्या तुपाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने तूप व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत वाट बघूया. तूप जास्त कळ येण्याची गरज नसते, पण त्याच्यामध्ये आपली जे आपण जिरं घेतलं आहे ते तडतडण्यापुरते आपल्याला ते तापवून घेणे गरजेचं आहे, म्हणून तापू घ्या. हे बघा, अशा पद्धतीने एक चमचा जिरं आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची कापलेली जी आहे ते ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने मिरची ॲड करायची आहे. ही साधारण 2 मिरची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखी एखादी मिरची ॲड केली तरी पण चालेल. अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित फोडणी ढवळून घ्यायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथे तुम्हाला साखर जरी टाकायची असेल तर टाका. रताळी आधीच खूप गोड असतात आणि म्हणून मी त्याच्यामध्ये साखरेचा वापर केला नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर छोटा चमचा साखर त्याच्यामध्ये ॲड केली तरी पण चालेल. अशा पद्धतीने व्यवस्थित फोडणी तडतडल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ती कापून घेतलेले जे काप आहेत ते ॲड करायचे आहेत. तत्पूर्वी मला थोडंसं ह्याच्यामध्ये तूप कमी वाटतं आहे म्हणून मी त्याच्यामध्ये आणखी थोडं अर्धा चमचा तूप ॲड केलं आहे. हे व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये रताळ्याचे काप ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने हे रताळ्याचे काप ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मोठीच ठेवून पटापट ते आपल्याला हे करायचे आहे, ढवळून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि त्याला व्यवस्थित फोडणी आपल्याला लावून घ्यायची आहे. इथे आपल्याला ओलं खोबरं जरी आपण किसून त्याच्यामध्ये टाकलं तरीसुद्धा छान लागतं. ओलं खोबरं त्यामध्ये किसून टाकलं तर अधिक रुचकर होते भाजी. मी ते ओलं खोबरं टाकलं नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने पाण्याचा हपका थोडासा मारायचा आहे, म्हणजे ती कढईला चिकटत नाही भाजी आणि व्यवस्थित आपली तयार होते. अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. तर गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि आपण भाजी सर्व करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छान भाजी तयार झालेली आहे. आपण अशा पद्धतीने सर्व करून घेऊया. हे बघा, तुम्हीही अशा पद्धतीची भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.